आज जे मीटर जबरदस्तीने बदलले जात आहेत ग्राहकाला, म्हणजे मीटर ज्यांचं आहे त्यांना न सांगता ते बदललं जात आहे, हे ताबडतोब थांबायला पाहिजे. त्याच्यावर त्यांनी उत्तर दिलंय की ग्राहकाची संमती घेतल्याशिवाय, म्हणजे त्या घर मालकाची परवानगी घेतल्याशिवाय मीटर बदलले जाणार नाही. त्यामुळे हा पहिला मुद्दा आपला यशस्वी झालाय. आता हे फक्त अंमलात आणायचं, आपण लबाड्या चालूच राहतील, पण त्यांच्या लबाड्या रोखायची जबाबदारी आपली आहे. आणि आता मगाशी मी मुख्यमंत्र्यांचा आवाज ऐकवला, आता कार्यकारी अभियंता देखील म्हणालेले आहेत की आम्ही असं करणार नाही, जबरदस्तीने मीटर बदलणार नाही. मुद्दा नंबर दोन आपण मांडला की मग आता ज्यांचं बिल वाढीव येत आहे, मीटर बदलल्यामुळे वाढीव आणि चुकीचं बिल येत आहे, त्याचं काय करणार? त्यांनी असं सांगितलंय की ती बिलं दुरुस्त करून ते योग्य आहे की नाही तपासून ते जर चुकीचं जास्त आलेलं असेल तर ते कमी करून दिलं जाईल. आणि त्यासाठी इथे वेगळा कक्ष, म्हणजे एका व्यक्तीवर जबाबदारी देऊन स्वतंत्र टेबल लावून अशा बिलाच्या ज्या तक्रारी आहेत, वाढीव बिलाच्या, त्या तक्रारी दूर करण्यासाठी इथे खास नेमणूक केली जाईल. टाळ्या वाजवायला हरकत नाही. आणि तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे जे जबरदस्तीने बदलले मीटर त्याचं काय करायचं? आपली मागणी होती की ते परत करा आणि आम्हाला मूळ मीटर बसवा. त्याच्यावर त्यांचं म्हणणं आहे की हे सरकारचा निर्णय आहे, धोरणात्मक निर्णय आहे, मी माझ्या पातळीवर काही सांगू शकत नाही, पण तुमचा हा मुद्दा मी सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन आणि ते मीटर बदलायचे किंवा कसं हे वरून आदेश आल्यानंतर आपण ते पुढे नेऊ. पण आपलं म्हणणं असं आहे की जिथे मीटर बदलले तिथे कायद्याचा भंग केला असल्यामुळे आपण हे असे अर्ज नमुने छापले की मला हे स्मार्ट मीटर नको, माझं मीटर पुन्हा जे होतं ते मला मिळावं. ज्यांना ते भरायचंय त्यांनी संघटनेच्या ऑफिसमध्ये येऊन तो नमुना घेऊन जायचा आहे आणि माझं मीटर काढून घ्या स्मार्ट मीटर आणि मला माझं जुनं मीटर पुन्हा द्या, हा अर्ज छापतोय तुम्ही इथं आणून द्यायचा. म्हणजे किती लोक हे अर्ज करतात याचा पण आपल्याकडे काही रेकॉर्ड राहील आणि चुकीचं मीटर होणार नाही. चौथा मुद्दा असा झालाय की आम्ही त्यांना म्हटलं हे जे बोललात, आम्ही बोललो तुम्ही ऐकलं, तुम्ही बोललात आम्ही ऐकलं, असं जमणार नाही. तुम्ही जे आज बोललात ते रेकॉर्डवर आलं पाहिजे. त्यामुळे हे सगळ्या लेखी उत्तरात तुम्ही आम्हाला द्या आणि जे कंत्राटदार मीटर फिर बदलत फिरतायत त्यांना लेखी आदेश काढा की जबरदस्ती करायची नाही, ग्राहकाची परवानगी घ्यायची, ती घेतल्याशिवाय मीटर बदलायचा नाही. असा जे.